हिला तर खूप ताप आहे, डॉक्टरांकडे न्यायला पाहिजे. पैसे कुठून आणायचे? एवढ्याशा पैशात कसं होणार? डॉक्टरला दाखवणं म्हणजे खूप खर्च.
ऐका, गावातील सर्व बंधू भगिनींनो, लक्ष द्या. येत्या 3, 4 आणि 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रेनॉल्ड्स मेमोरियल हॉस्पिटल येथे मोफत तपासणी शिबिर आयोजित केले आहे.
या शिबिरात अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी, दमा, बालरोग, व्यसनमुक्त, स्त्रीरोग, रक्त तपासणी आणि इतर अनेक आजारांवर मार्गदर्शन व आवश्यक मोफत औषधांचा पुरवठा केला जाईल. गरजू रुग्णांना विशेष उपचार आणि सल्ला दिला जाईल. आरोग्य हीच खरी संपत्ती. चला, निरोगी आयुष्याकडे एक पाऊल टाकूया. रेनॉल्ड्स मेमोरियल हॉस्पिटल, तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 7252233185. आपल्या आरोग्याची काळजी आता तुमच्या दारी. रेनॉल्ड्स मेमोरियल हॉस्पिटल प्रस्तुत 3, 4, 5 नोव्हेंबर मोफत आरोग्य तपासणी शिबिर.